इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय यूपीव्ही सी फर्निचर शॉप ला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका डॉट कॉम या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो

किंवा वेगवेगळ्या प्रकारची धाचगटी घालून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने हे पैसे मिळणार नाही आहेत असाच प्रयत्न या जी आरच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि म्हणून जिल्हा शिवसेनेच्या वतीने उडाण मालच्या आमदार सन्मानिय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली तीस तारीखला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काजू तर्फलांच्या काजू तर्फलांची होळी करून त्या होळीमध्ये या जी आरची होळी करून त्याचा निषेध करणार आहोत शासनाने तीस तारीखच्या आत या जी आरमध्ये बदल करावा थी थी ने ने जी एस टीची बिल आज कोणत्याही शेतकऱ्यांजवळ मिळणार नाही आहे किंवा ज्या जाचं कठी आहेत त्यांनी शिथिल करावे आणि ह्यासाठी काजू तरपलाची होळी करून त्या होळीमध्ये या जी आरचा त्या ठिकाणी होळी केली जाणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ह्या जी आरची ह्या ठिकाणी जी आरमध्ये बदल करावा अशा प्रकारची विनंती आम्ही शासनाला करणार आहोत तर जास्तीत जास्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांनी तीस तारीखला साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय ते काजू उत्पादक शेतकऱ्यांनी हजर राहो ज्या ज्या काजू उत्पादक शेतकऱ्यांवरती अन्याय होतो एकंदरीत जे जे शासनाने सांगितलं होतं की काजूला हमीभाव आम्ही देणार आहोत पण हमीभाव ते देऊ शकत नाही आहे पण या काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ तोडण्याचं काम आणि त्यांची चेष्टा करण्याचं काम आज या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून ह्या जी आरची आम्ही होळी करणार आहोत शासनाने या जी आरमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे बदल करावे आणि हे बदल करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जी आरची होळी करण्याचा निर्धार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे